आधी कर्म नंतर लाभप्राप्ती, उन्नतीच्या भरपूर संधी. आयुष्यात चांगला माणूस बनण्यासाठी एवढंच करा की जेव्हा तुम्ही स्वतः चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं असेल तर त्याला माफ करण्याची सवय लावून घ्या. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे नेहमीच आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशीत आलेले ग्रह आणि राशीस्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तुमच्या राशीमध्ये केतू ग्रह विराजमान आहे, तर राशीस्वामी असलेले बुधदेव महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील अष्टम स्थानावरून आपण अडथळे, अडचणी, संघर्ष पाहतो. राशीस्वामी अशा स्थानात शत्रूच्या राशीत विराजमान आहे, मात्र त्यांच्या या स्थितीत लगेचच बदल होईल. 9 एप्रिल रोजी बुधदेव भाग्यस्थानात प्रवेश करतील. तेथून ते तुमचं भाग्य आणि व्यक्तिमत्व दोन्ही समृद्ध करतील. प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टीने बघण्याची दृष्टी ते तुम्हाला देतील. नैराश्यावर मात करून आनंदाने जगण्याची दिशा देखील देतील. साहजिकच या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम घडून येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहे. शुक्रदेव या काळात उच्च अवस्थेत आहेत. विशेष बाब म्हणजे ते सप्तम स्थानात बसून तुमच्या राशीवर दृष्टी टाकत आहे. त्यामुळे अनेक सकारात्मक गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. धनप्राप्तीचे विविध योग निर्माण होतील. मागील काळात तुम्ही विविध शेअर्स घेतलेले असतील, विविध ठिकाणी गुंतवणूक केलेली असेल किंवा मागील काळात तुम्ही जो काही खर्च केलेला असेल तो सर्व नफ्यासह या काळात तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल.
कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, नातेवाईक किंवा मित्रांशी भेट होणं यासारखे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असतं. अशा स्थानाचे स्वामी मंगळदेव षष्ठ स्थानात म्हणजे दुसऱ्या उपचय स्थानात गेलेले आहे. पत्रिकेतील षष्ठ स्थान मंगळाला विशेषत्वाने मानवतं, मात्र अचानक अनपेक्षितपणे नोकरीत संकट निर्माण करणं हा विभाग तिथे येऊ शकतो. म्हणून या काळात परिश्रमाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, जास्तीत जास्त परिश्रम करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. अर्थात वास्तूचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे, म्हणून त्या दृष्टीने नियोजन सुरू असेल तर या काळात अधिक प्रयत्न करा. घराचं नूतनीकरण देखील काही जातक करू शकतील, किंबहुना एखाद्या वास्तूसाठी देखील तुम्ही खर्च करताना दिसून येत आहात. मात्र आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. घरातील सुखशांतीमध्येच केव्हा तरी ढवळून निघेल, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्यायला हवी. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता शैक्षणिकदृष्ट्या यश प्राप्त करण्याचा हा कालावधी आहे. बऱ्यापैकी मोठं यश गाठणं, स्पर्धा परीक्षेत यश मिळणं, विशेषतः तुम्ही फार्मसी क्षेत्रात असाल तर विशेष यश मिळेल. किंबहुना मॅकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ लाभदायक आहे. इष्टदेव आशीर्वाद देतील, सोबतच तुमच्यासाठी प्रेमविवाहाचे योग जुळून येत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांनी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. हितशत्रू कारवाया करतील म्हणून थोडं सजग राहा, परंतु 10 तारखेनंतर या परिस्थितीत बदल घडून येईल. तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. स्पर्धेत यश मिळवण्यासाठी तुमचे मार्ग खुले होतील. थोडक्यात असे अनेक लाभ 10 तारखेनंतर तुम्हाला प्राप्त होणार आहे, म्हणून त्या दृष्टीने कामाचं नियोजन करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कन्या जातकांसाठी हा महिना प्रचंड मोठ्या लाभाचा तर व्यावसायिक जातकांसाठी मोठ्या संघर्षाचा राहील.
नोकरी करणारे जातक या काळात लाभ प्राप्त करतील, पदोन्नतीच्या संधी निर्माण होतील. मात्र एखादा दिवस असा येईल की त्या दिवशी तुम्हाला खूप टेन्शन असेल, आपली नोकरी राहते की जाते असा प्रश्न निर्माण होईल. मात्र थोडं शांततेने घ्यावं, पुन्हा परिस्थिती बदलेल. तर व्यावसायिक जातकांसाठी हा काळ संघर्षाचा राहील. मात्र संघर्षातूनही भविष्यात यश मिळणार आहे, म्हणून त्याची फार चिंता करू नका असा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश म्हणजे त्रिकोणाचा स्वामी केंद्रस्थानात जाऊन उच्चीचा झाला आहे, ज्यामुळे तुमचं भाग्य समृद्ध झालेलं आहे, म्हणून त्याला आपण शुभसंकेत म्हणू शकतो. विशेषतः परदेशात जे कन्या जातक आहेत त्यांच्यासाठी भाग्यदायक घटना घडून येतील. खूप मोठं यश प्राप्त होणं, भाग्याची साथ मिळणं या बाबी घडून येतील. कारण शुक्रदेव म्हणजे तुमचे भाग्येश सप्तम स्थानात विराजमान असून तिथे त्यांनी मालव्य राजयोग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. तसंच त्रिकोणाचे स्वामी शनिदेव हे षष्ठ स्थानात म्हणजे त्यांच्या आवडीच्या स्थानात आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे, ते देखील तुम्हाला सहकार्य करणार आहेत. अजून एक मोठा शुभ संकेत म्हणजे या महिन्याच्या 9 तारखेला तुमचे राशी स्वामी भाग्यस्थानात येतील, ज्याला आपण प्रचंड मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. या सर्व शुभ संकेताचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता महिन्यातील पहिले 10 दिवस योग्य परिश्रम करा, त्यानंतर 20 दिवस लाभ मिळवा अशी या महिन्याची तुमच्यासाठी वाटचाल असेल. ही बाब लक्षात घेऊन या महिन्यातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा आणि जास्तीत जास्त लाभदायक लाभ मिळवा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्याचे 3 भाग करता येईल. पहिल्या 10 दिवसांमध्ये सामान्य लाभ, पुढील 10 दिवसांमध्ये मध्यम लाभ आणि 20 तारखेनंतर बऱ्यापैकी मोठा लाभ प्राप्त होणार आहे. तुम्ही जुन्या काळात शेअर्स घेतलेले असतील, मशिनरी घेऊन ठेवलेली असेल किंवा जिथे कुठे गुंतवणूक केलेली असेल त्यातून लाभ होण्याचे योग निर्माण झाले आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी भरपूर लाभाचा राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा आणि जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यातील दुसरा पंधरवाडा मोठ्या खर्चाचा दिसून येत आहे. अचानक अनपेक्षित खर्च उभं राहणं, कुटुंबासाठी खर्च करावे लागणं, हॉस्पिटलसाठी खर्च करावे लागणं असे विभाग त्यात येत आहेत.
त्याशिवाय शिक्षणासाठी, प्रवासासाठी तुम्ही खर्च करणार आहात. तसंच दर महिन्याला जे आवश्यक खर्च लागतात ते सुद्धा तुम्हाला करावे लागतील. मात्र पैशाची कमतरता जाणवणार नाही. जशा गरजा निर्माण होतील तशी पैशांची व्यवस्था होताना दिसत आहे, म्हणून खर्चाचा खूप जास्त चिंता करू नये. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील 5, 13 आणि 23 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 2, 11, 20 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडथळे, अडचणी, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता कन्या जातकांसाठी क्रिस्टल क्लिअर क्वार्टज परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. जीवनामध्ये नवीन गोल सेट करण्यासाठी हे रत्न लाभदायक ठरेल. क्लिअर क्वार्टज क्रिस्टल म्हणून ओळखलं जाणारं हे क्रिस्टल ऑक्सिजन आणि सिलिकॉन अणूंनी बनलेलं एक खनिज आहे. हा त्रिकोणी चमकणारा नावाप्रमाणे पारदर्शक दगड आहे. असं मानलं जातं की परिधान करणाऱ्यांमध्ये हे रत्न स्पष्टता आणतं. मन, शरीर आणि आत्मा यात जो गोंधळ सुरू असतो तो दूर करण्याचं काम हा दगड करतो. जे लोक आपल्या कामात नवीन गोल सेट करीत आहेत त्यांच्यासाठी हे क्रिस्टल मैलाचा दगड ठरू शकतं. अर्थात काम पूर्ण करण्यासाठी ते मदत करतं. आपण जे स्वप्न पाहतो त्याला प्रत्यक्षात उतरवण्याचा विचार करतो तेव्हा नेमकी दिशा दाखवण्याचं काम हे क्रिस्टल करतं, असा अनेकांचा अनुभव आहे. हे क्रिस्टल परिधान करण्यासाठी सोमवारी दधिशंख तुषाराभम शिरोदार्णव संभवम नमामि शशिनम सोमम शंभो मर्कुटभूषणम हा मंत्र 11 वेळा म्हणून हे ब्रेसलेट परिधान करावे, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी एप्रिल 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.